हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी aniketnachanekar आपल्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता हे रविवार, सकाळचे वाजले सात. मी चाललो आहे माझ्या गावी शिमग्यासाठी आणि शिमग्यासाठी सुट्टीसुद्धा मिळाली आहे. तीन चार दिवस तिकडे आहे, खूप मजा करणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी शिमग्याचे व्हिडिओसुद्धा दाखवणार आहे, माझं गावसुद्धा दाखवणार आहे. आत्ता मी खोपटला चाललो आहे, तिथून मंडन म्हणजे नालासोपारा मंडणगड आहे, रिझर्वेशन करून ठेवलेलं आहे आणि रिझर्वेशनसुद्धा मिळालेलं आहे. तिथून मग मंडणगडला जाणार आणि मंडणगडवरून पुन्हा एकदा एस टी चेंज करायला लागणार. सो हा प्रवास तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. जे काही फुटेज मिळतील ते. आता किती वाजता पोचतोय पाहू. मागच्या वेळेस गेलो होतो तेव्हा साधारणतः पाच सहा वाजले होते. बघूया आता यावेळेस किती वाजता आहेत. आणि यावेळेस माझ्यासोबत आईसुद्धा आहे, मी एकटा नाही आहे. सो शिमग्याची खरंच खूप मजा करणार आहोत. आंबवण्याची पालखी असेल, वेरळची पालखी असेल आणि गाव वगैरे एक्सप्लोअर करण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. तर आता चाललो आहे खोपटला. नऊची बस आहे, रिझर्वेशनसुद्धा केलेलं आहे. नालासोपारा ते मंडणगड, मंडणगडवरून पुन्हा एकदा एस टी चेंज करेन. सो प्रवास तुम्हाला हा दाखवतो आणि हा प्रवास कसा वाटेल तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर जाऊया आता खोपटला. नमस्कार मित्रांनो, मी आता खोपटला आलो आहे. हे पाठीमागे बघताय तुम्ही, खोपट ठाण्यामधलंच आहे. तर नऊची बस आहे आमची, नालासोपारा मंडणगड. आणि माझ्या चॅनलवर जो कोणी नवीन येत असेल तर त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि माझं Instagram अकाउंटसुद्धा आहे, तिथे मी थॉट्स टाकत असतो, माझे Marathi thoughts. KaviKet zero one हे Instagram अकाउंट आहे, त्याला फॉलो करायला विसरू नका. आणि हे खोपट आहे आणि आपलं KaviKet Youtube channel आहे, त्यांनासुद्धा सबस्क्राईब करा. कोकणातले व्हिडिओज मी घेऊन येत राहीन. जास्त काही बोलत नाही, जरा लांब आलो आहे कारण अनाऊन्समेंट करतात आणि बाकीच्या गोष्टीचा आवाज वगैरे येतो, त्यामुळे मी इकडे लांब आलेलो आहे. तर नऊची आहे बस, बघूया लवकरात लवकर येईल अशी अपेक्षा करतो. खूप एक्साइटमेंट आहे घरी जायची, गावी जायची. माझं घरसुद्धा दाखवेन मी कुठे राहायचो, माझं घर कसं आहे आता, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करेन, खूप मजा येणार आहे खरं तर. तर बघूया आता कधी बस येते.
Chocolate ice cream, strawberry ice cream, green पिस्ता, नाचणी पापड, पोहा पापड, कोकम वडी, कोकम सरबत, खजूर, कोकम अबल, मसाला कैरी, आंबावडी, पाचकवडी, अननसवडी, हापूस आंबा वडी, फणस वडी, साबुदाणा चकली, कोल्हापुरी चटणी, लसूण चटणी, शेंगदाणा चटणी.
मित्रांनो, नाश्त्यासाठी गाडी थांबले. इकडे बघा नालासोपारा आंबडवे लागले. ही आमची बसमधली नालासोपारा मंडणगड घुंगरी वगैरे नाव दिलंय. काही देतात रे. ही अंजारला आडे परळ इकडे लागले, देवरुख लागले, देवरुख बोरवली. आई दाखवतो, आई बघूया काय करते. खरं तर खायला वगैरे घेणार होतो पण इकडे महाग मिळतं, नंतर घेईन पुढे माणगावला वगैरे. आई बघूया काय करते. तुला काय पाहिजे? काय नको? काहीच नको. हा वडापाव वगैरे इकडे महाग आहे, नंतर घेईन. हाय कर.
ही माझी आई. आणि बघताय हे बघा, इकडून आता खाली जाणार आम्ही. सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. एका लालपरी एक्साइटमेंट वेगळीच आहे गावी जायची, वेगळीच म्हणजे वेगळीच एक्साइटमेंट आहे. सगळ्या गाड्या लागल्या आहेत, दहा मिनिटासाठी आहे फक्त. मग इथून हे बघा, हा इकडून मुंबईकडून, हा मुंबईकडून रोड येतो इकडून, आणि हा इकडे गेला की खाली इकडे मंडणगडला जायला, म्हणजे आमच्याकडे गावी जायला, रत्नागिरी साईडला जायला. तर हे सगळं असं आहे. मजा येणार आहे गावी. बघूया जेवढे व्हिडिओ जमतील तेवढे मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, Safar Swargachi अशी ह्या सिरीजचं नाव आहे. शिमग्यानिमित्त ही सिरीज ठेवतोय मी. गावी चाललोय, बघताय तुम्ही, मला आता माहिती वगैरे सांगितली. तर Safar Swargachi त्याचा पहिला ब्लॉग तुम्हाला मी घेऊन येतोय लवकरच. अं, जमल्यास मी आज अं, लवकरच अपलोड करेन. तुम्हाला टायमिंग तर माहिती आहे, अं, नऊ एकोणीस, रात्री नऊ एकोणीसला अं, Safar Swargachi हा पहिला ब्लॉग येईल आपला Travel Vlog. त्याच्यानंतर शिमग्याचे बाकीचे गावचे व्हिडिओज वगैरे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो जाऊया. दहा मिनटं बोलून अर्धा तास लागलाय, थांबून ठेवलं नाहीत आम्हाला. आणि खरंच खूप मजा येणार आहे. आता थोडाफार आवाज येणार नाही कारण because गाड्या वगैरे येतात. तर सो इकडे ऊन खूप आहे, खूप म्हणजे भयंकर ऊन आहे. अ, गावीसुद्धा ऊन असणार, पण आपलं काय कोकण म्हटलं तर झाडं वगैरे आहेत, त्यामुळे एवढं काय टेन्शन नाही आहे. बघूया आता लवकर जर गाडी, ही बघा ही मागची गाडी लवकर जर सुटली तर अ, जाईन आणि लवकरात लवकर एडिट करून अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. Safar Swargachi पहिला व्लॉग येतोय आपला. आणि जर जे कोणी नवीन असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि या कवीला, या तुमच्या भावाला नक्की सपोर्ट करा. चला तर जाऊया मग आतमध्ये. मित्रांनो, आता मी मंडणगडला आलोय. तुम्ही बघताय हे मंडणगड पाठी बस लागलेलीच आहे. पटापट देवीसाठी अ, पेढे वगैरे आणि फुलं वगैरे घेतली. हा मंडणगड डेपो आहे. इथून आता वेसवीला जाईन, वेळास लागलेली आहे. सगळं घाईच झालं कारण ते नालासोपारा मंडणगडच लेट आली खूप. त्याच्यानंतर मग आता वेसवीला जवळजवळ एक दीड तास पकडा, म्हणजे साडेपाच होतील घरी, पावणे सहा होतील. तर तुम्हाला दाखवतो मी वेसवीत अ, किती वाजता पोचतो. तर हा होता प्रवास ठाणे ते वेसवी. तुम्हाला दाखवतो पूर्ण कसा वाट कसा वाटला हा प्रवास मला नक्की सांगा. अजून थोडं पुढं दाखवतो मी तुम्हाला. तर जाऊया आतमध्ये. मित्रांनो, फायनली पोचलो वेसवीला. खरंच खूप दमलोय, काळा झालोय, आईसुद्धा दमलंय ही काय. आणि नेत्राला बोलवलं होतं वरती, नेत्रा आलीच नाही अजिबात. आता आम्ही पोचू. हा पायऱ्यांचा रस्ता आहे इथून खाली. सो मी आता काय दाखवत नाही. अं, मामाचं घर वगैरे आणि माझं घर वगैरे मी तुम्हाला दाखवेन नंतरच्या एपिसोडमध्ये. तर अं, ही सफर म्हणजे सफर स्वर्गाची. तुम्हाला हा पहिला ट्रॅव्हल एपिसोड कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसह. काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि हो, नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कोकणातले व्हिडिओ घेऊन येत राहीन. तुम्हाला आवाज येत असेल, आता पालखीच जस्ट आलेले आहे. सो सगळ्यांनी काळजी घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसह. Bye bye.